नमस्कार. येत्या वीस तारखेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं मतदान करायचं आहे आणि त्यामुळे यावेळेस मोदी शहांच्या दमनशाहीच्या विरोधामध्ये, महाराष्ट्राला सावत्रपणाची वागणूक देणाऱ्या या युती सरकारच्या विरोधामध्ये, महाराष्ट्रामध्ये कंत्राटी पद्धत आणून किंवा शिक्षण हक्क नाकारून वेगवेगळ्या पद्धतीने आरक्षण संपवू पाहणाऱ्या युती सरकारच्या विरोधामध्ये आपल्याला यावेळेस मतदान करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला विकासासाठी मतदान करायचं आहे, आपल्याला रो रोजगारासाठी मतदान करायचं आहे, महिलांच्या सुरक्षेसाठी मतदान करायचं आहे. त्यामुळे एका अर्थाने खरं तर हे महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आपल्याला मतदान करायचं आहे आणि हे प्रत्येक मतदारांनी लक्षात ठेवायला पाहिजे असं आवाहन आम आदमी पार्टी करते. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं की आपल्याला आणि पुणेकर आणि सर्वच महाराष्ट्रातील लोकांना आपल्याला माहिती, पाकिट चोर असतात माहिती आहेत आपल्याला, मंगळसूत्र चोर माहिती आहेत आपल्याला, पर्स चोर माहिती आहेत, अगदी देवळामध्ये चप्पल चोर पण पाहिलेले आहेत. परंतु या सरकारच्या काळामध्ये प्रथमच आपल्याला पक्ष चोर, चिन्ह चोर, आमदार चोर हे पाहायला मिळाले आणि हा आपल्या मतदारांचा अत्यंत मोठा अवमान आहे आणि त्यामुळे हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. त्याचबरोबर हेही लक्षात ठेवायला पाहिजे की मोदी सरकार जेव्हा सत्तेमध्ये आलं होतं तेव्हा त्यांनी म्हणलं होतं की गॅस सिलेंडरला पाहून मतदान करा. त्यावेळेस चारशे रुपये गॅस सिलेंडर होता, आज अकराशेच्या जवळपास गॅस सिलेंडर झाला आहे. त्याची आठवण करा. पेट्रोलचे भाव वाढले ते पहा, त्याचबरोबर मुलांच्या फी किती झाल्या ते पहा, आरोग्याचे जे बिलं येतात ती पहा आणि ही पाहून तुम्ही मतदान करा. आणि त्याचबरोबर हेही लक्षात घ्या की ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात केलं जातं त्याच पद्धतीचं राजकारण दिल्लीमध्ये सुद्धा केलं गेलं. अरविंद केजरीवाल यांना चौकशीच्या नावाने चार आण्याचा पण गैरव्यवहार सापडलेला नसताना त्यांना सहा महिने तुरुंगात ठेवलं, संजय सिंग यांना सहा महिने तुरुंगात ठेवलं, आरोग्य व्यवस्था उत्तम देणारे जैन यांना तुरुंगामध्ये ठेवलं, त्याचबरोबर सिसोदिया शिक्षण मंत्री त्या त्यांनाही तुरुंगामध्ये ठेवलं गेलं. हे सगळं जे आहे याचा विरोध करण्याचं एकमेव आपल्याला हातात असलेलं हत्यार म्हणजे मतदान हे आहे. आणि त्यामुळे आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पण हे लक्षात ठेवावं की आपल्याला याचा विरोध दर्शवण्याचं एकमेव ठिकाण हे मतदान पेटी आहे आणि त्यामुळे आम आदमी पार्टी यावेळेस महाविकास आघाडीच्या मागे उभं राहूयात आणि त्यांना मतदान करूयात. त्याबरोबर जनतेलाही आवाहन करूयात की यावेळेस महाविकास आघाडीला मतदान करा आणि त्याचबरोबर हेही लक्षात ठेवा की एवढ्या प्रचंड प्रमाणात एवढ्या जोरदारपणे हे मतदान व्हायला पाहिजे की या मतदानाचा शॉक जो आहे तो दिल्लीमधल्या मोदी शाह यांच्या खुर्चीला बसला पाहिजे.